संवाद मेळाव्याच्या प्रमुख मार्गदर्शक आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर या मंचावर उपस्थित माझे मित्र महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आपले नेते डॉक्टर अनिल अण्णा जाधव या ठिकाणी उपस्थित पक्षाचे राष्ट्रीय महासचिव आमचे मित्र सहकारी ऍडव्होकेट प्रियदर्शी सर राज्याच्या महिला आघाडीच्या सचिव आदरणीय अनिता ताई या मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पिंपरीचे सर्व पदाधिकारी महिला आघाडीचे पदाधिकारी युवा आघाडीचे पदाधिकारी मला कल्पना आहे की वेळ झालेला आहे पण आपल्यातल्या अनेकांना आदरणीय आंबेडकर यांना जवळून पाहायची इच्छा होती आपल्यातल्या अनेकांना आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांचा सत्कार करण्याची इच्छा होती आपल्यातल्या अनेकांना अंजलीताईंना आपला परिचय करून देण्याची इच्छा होती आणि त्यामुळे आपल्या सत्कार समारंभामध्ये थोडासा उशीर झाल्यामुळे अनेक लोकांना इथं मतं मांडायची होती अनेक लोकांना आपले मनोबत व्यक्त करायचं होत पण आपल्यामध्ये आणि आदरणीय अंजलीताई आंबेडकरांमध्ये आपल्याला खूप जास्त अंतर घेता येणार नाही या मेळाव्याच्या पाठीमागे आदरणीय अंजलीताई आंबेडकर असतील आपले नेते बाळासाहेब आंबेडकर असतील दोघांशी जेव्हा आमची एका कार्यक्रमानिमित्त चर्चा झाली त्या चर्चेमधून आदरणीय अंजलीताई आंबेडकरांनी आम्हाला म्हटले की हरकत नाही आपण मेळावा घेऊन परत नव्या जोमाने काम करायला आपण सुरुवात करूया आणि आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आदरणीय बाळासाहेबांसोबत झालेल्या चर्चेनुसार आजची पाच तारीख ठरली बांधवांडो आपल्याला मला सांगणं हे गरजेचं आहे हे राजकारण आहे वंचितांच राजकारण आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुजातदा आंबेडकर आणि आज अंजलीताई आंबेडकर इथल्या तमाम ब्राह्मणवाद्यांच्या छाताळावर वंचितांचा झेंडा घेऊन आज मैदानामध्ये आहेत हे काम करत असताना आपल्याकडे साधन आहेत निवडणुका हरल्यानंतर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा निवडणुकीत उमेदवार निवडून आला नाही अनेक लोकांनी आमची मस्करी चालू केली वंचित बहुजन आघाडी संपली आता वंचित बहुजन आघाडीला लोक मानायच कमी झालं वंचित आघाडीला अगोदर एवढी मतं पडली आता मती कमी झाली आणि खास करून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीला बाळासाहेब आंबेडकरांना राजकारणामध्ये आढवणाऱ्या भाजपाच्या राष्ट्रवादीच्या बदमाश लोकांच्या टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आज अंजलीताई आंबेडकर मैदानात आहे बघितलं आम्ही या सात महिन्यात मधली वंचित संपली अशा प्रकारे मागच्या सहा सात महिन्यापासून फुले शाह आंबेडकरांच्या विचारधारेचे विरोधक या शहरामध्ये हिंदुत्ववादाचा जातीवादाचा महाराष्ट्रातला एक मोठा रान बोका बसलेला आहे त्याचं नाव आहे महेश लांडगे आणि असल्या सगळ्या लांडग्यांची शिकार करणारा वाघ आहे बाळासाहेब आंबेडकर तो नितेश राणे आणि इकडं हा महेश लांडगे अरे ज्यानं भीमा कोरेगाव घडवलं त्या भिडेच्या पाया धुतो हा महेश लांडगे धुतो की नाही धुतो या महाराष्ट्रातल्या जातीच्या आणि धर्माच्या ठेकेदारांचा एक नेता या शहरात बसलेला आहे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर सांगतोय येणाऱ्या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा सा सुपडा साफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे जातीवादी लोक आहेत मी आज फार जबाबदारीनं बोलतो आहे आदरणीय अंजली या शहरामध्ये दोन वर्षापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात धम्म मेळावा झाला आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे राधाकांत तांबळे साहेब आहेत सुरवशी साहेब आहेत आणि वेगवेगळ्या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून मैदानावर या शहरातली दोन लाखापेक्षा जास्त लोक जमली होती की नाही हे या शहरातल्या बदमाशांना सांगा शंभर दोनशे हजार पाचशे रुपये देऊन तुम्ही प्रत्येकाला तुमच्या खिशात घालू शकत नाही इथं बसलेली हजारो लोक साक्षी की आम बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे लाखो लोक आज या पिंपरीमध्ये चुलतात नेलेले नाही पिंपरीतली आंबेडकर चळवळ इथला राष्ट्रवादीचा आमदार त्यांना वाटत की यांना सगळ्यांना हजार दोन हजार पाच हजार दिला की खिशात घालता येईल त्या आमदारालाही आमचं सांग तुमच्याकडे किती पैसा आहे तो महापालिकेच्या आखाड्यात आणा फुटाच्या ठोकरानं आंबेडकरी चळवळ त्या पैशाला उडवणार उड़ोना। उडवणार तर नाही हा करून सांगा ना तर टाळ्या वाजवून काळ्या वाजवायच्या गुणा बटन आहेत आपलं कमी का कशाचंही बटन दा कोणतंही बटन काय देऊ नका ती कधी कधी वाईट वाटत लोक स्वाभिमानी आहे पण या स्वाभिमानी लोकांचे काही कुत्तेदार पिंपरीमध्ये आहेत त्या सगळ्यांना रगडण्याची तयारी ऐक्या आहे का तयारी तुम्ही फक्त तयारी करावं हो। तुम्ही माणसाचा गळा दाबायचं म्हणजे बटन दाबायचं इथल्या भाजपच्या राष्ट्रवादीच्या सेनेच्या सगळ्या जातीवादी ब्राह्मणवाद्यांचा गळा दाबायचा असेल वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांचं पटन दाबा यांचा कळा दाबण्याचा बंदोबस्त बाळासाहेब आंबेडकर बरोबर करतात मी <प्राँगा> जास्त खोलात जाणार आदरणीय ताई आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आदरणीय ताईंनी आपल्याला वचन दिलेलं आहे की मला चित्ताच मिळेल मी या पिंपरीसाठी वेळ देते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती केली साहेब आपण पिंपरीला वेळ द्या ऑगस्ट महिन्यामध्ये द्या सप्टेंबर महिन्यामध्ये द्या काही मी हजारो लोकांच्या साक्षीनं सांगतो ते एवढा पाऊस जरी असला तरी वॉटरप्रूफ पॅन्डल टाकून बाळासाहेबांची लाखोची सभा या पिंपरी चिंचवड मध्ये आम्ही घ्यायला तयार होता संघर्ष करण्याचा द्यावे लागतात नुसतं घोडगोड बोलून चालणार नाही सगळ्यांशी मैत्री जपायची सगळ्यांशी संबंध जपायचे हा माझा मित्र असला पाहिजे तो माझा मित्र असला पाहिजे हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांना भाजपाच्या शिवसेनेच्या पाठिंब्यावर पोलीस माजल्यासारखं वागत आहेत पोलिसांनी कायदा सुव्यवस्था थाब्यावर ठेवलेली आहे कुठं फिर्याद घ्यायला तयार नाहीत आमचं म्हणणं ऐकायला तयार नाहीत अरे एक वडा समाजाचा मुलगा अपमान झाला म्हणून परभणीत रस्त्यावर उतरला त्या मुलाला पोलिसांनी बेदम मारलं अठरा ते वीस पोलीस त्याला तीन दिवस मारत होते त्या मुलाच्या शरीराचा एक ना एक पार्ट मोडला तुम्हाला ही केस माहित नाही बरेच लोक बाळासाहेबांचे फोटो बघतात पण आमचं भाग्य आहे या केसच्या हिअरिंगला साहेबांसोबत सहकारी म्हणून मी औरंगाबादच्या कोर्ट मध्ये होतो त्या दिवशी आम्हाला कळाला ज्ञानाचा दरारा काय असतो नॉलेज बाळासाहेब आंबेडकर जेव्हा उभे होतात बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये या पद्माश पोलिसांनी काय केलं होतं माहीत तरी आहे महाराष्ट्राला अरे औरंगाबादच्या मेडिकल कॉलेज न रिपोर्ट दिला पोस्टमॉर्टमचा की सोमनाथ सूर्यवंशी पोलिसाच्या मारहाणीत मेला आणि महाराष्ट्राचा निर्लज्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतो तो हृदयविकाराने वारला मेडिकल सा रिपोर्ट सांगतो डॉक्टरचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगतात यांच समाधान झालं नाही या लोकांनी औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला पाठवला परत ती बघा औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला पाठवला आणि जे जे हॉस्पिटल न रिपोर्ट परत खोटा बनवला की तो मारहाणीत मेला नाही शोषण शोषणाजाराने केला मुंबईच्या जे जे हॉस्पिटल यांनी बदलून आणला रिपोर्ट आपल्या समाजाला माहित नाही दहा मिनिटं पंधरा मिनिटं कोणीतरी येतात त्या पीडित लोकांसोबत फोटो काढतात कुठ तरी कलेक्टरला एसपीला निवेदन देतात एवढ्यावर न्याय मिळतो का ज्या फोरबांड नावाच्या अधिकाऱ्यानं ना मारलं त्या तुरकर नावाच्या अधिकाऱ्यानं मारलं आज तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतोय त्यांची दखल घ्यायला तयार नव्हतं एकही पोलीस अजून डिसमिस झालेला नाही एकाही पोलिसावर साधा गुन्हा दाखल झालेला नाही काल बाळासाहेब आंबेडकरांनी सगळं हायकोर्ट हलवलं आता या सगळ्या हरामखोरांवर गुन्हे दाखल होतील जर तुम्ही कायदा हातात घेतला आणि तुम्ही जर विनाकारण कुठल्या लोकांना असं मारहाण करत असाल तर तुम्हाला सुद्धा मध्ये टावणारी ताकद आहे प्रकाश आंबेडकर बाळासाहेबांचं अतिशय मोठ काम चालू आहे कृपया कुठल्याही लोकांना भूलू नका ते राहुल गांधी सुद्धा गेले होते मध्ये निळ टी शर्ट घालून फोटो काढले गेले निघून अरे अक्षय बालेरावचा खून होतो त्या अक्षय भालेरावच्या आईचे डोळे पुसायला बाळासाहेब आंबेडकर मैदानात असतात ती केस सुद्धा बाळासाहेब आंबेडकर लढतात या महाराष्ट्र तुमचे मुडदे पाडले जातात बलात्कार केले जातात तुमच्या सगळ्यांसाठी या ब्राह्मणवाद्यांचा कर्तव्य काळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर माझ्या सारखे हजारो वकील आहेत बाळासाहेबांकडे आम्ही पूर्ण ताकदीनं आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात काम करत आहोत लोकसभेला आम्हाला गोंदिया भंडाऱ्याचं काम पाहायला सांगितलं मला मानदेयचं काम पाहायला सांगितलं आदरणीय साहेबांचा आदेश असल्यामुळे आम्ही या जिल्ह्यांमध्ये चार चार महिने मुक्कामी राहून जे आदरणीय साहेबांना जबाबदारी दिली ती आम्ही पार पाडली त्यामुळे गेल्या सहा सात महिन्यांपासून आम्ही जरी पिंपरीचे रहिवासी असलो तरी बाळासाहेबांचा आदेश आम्हाला काही दुसरे महत्वाचे मतदारसंघ बघायचे होते म्हणून आम्ही तिकडे होतो आदरणीय ताई तुम्ही सूचना केल्यामुळं आम्ही हा कार्यक्रम लावलेला आहे इथून पुढे अंजलिताई आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर तुम्ही आम्हाला या पिंपरी बद्दल ज्या सूचना द्याल त्या जा सूचनेप्रमाणे इथले सगळे कार्यकर्ते काम करतील ताईंना वचन द्या हातून करून तुम्ही आम्हाला सूचना द्या आणि मी पूर्ण खात्रीनं सांगतो की पिंपरी चिंचवड मध्ये वंचित बहुजन आघाडीला विचारल्याशिवाय इथला कोणताच महापौर शपथ घेणार नाही ताकद आदरणीय आपण उभी करूया जाता जाता एवढंच सांगेल हिंमत ना हार खूप लोक काही निराशे तुमच्याकडून आज आम्हाला अपेक्षा आमच्या अनिल जादूंनी तुमचा जोश भरला आमच्यामध्ये आशा भरली मी आदरणीय ताईंनाही सांगेल सांगेल हिम्मत ना अभी की आस बाकी। आस बाकी म्हणजे आशा आपली आशा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या शहरातले बरेच लोक आमच्या अजित पवारांच्या मागे भेटतात छोटे मोठे हे शहर म्हणजे दादा म्हणतो माझं शहर आहे त्याचं कोरगही पडतं बायकोही पडते जाऊ दे त्यांच्याबद्दल बोलू पण मी एक अभिमानान सांगतो की आजी दादा सुद्धा राजगृहाच्या बाहेर बाळासाहेबांची वाट बघतात ही ताकद बाळासाहेबांची एवढ्या शक्तीचा नेता आपला हिमत हारू नका आमदार नाही आहेत खासदार नाही आहेत मंत्री नाही आहेत मला मान्य पण आजही आपल्याकडं बाळासाहेबांना भेट करायला बाळासाहेबांनी भेट करायला बाला साहबान की ताकत वो के हिम्मत न हार अभी उम्मीदों की आस बाकी है और कुछ लोगों ईमान का एहसास अभी बाकी है और कैसे ना पूरा होगा सपना भीम का सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है या पिंपरीतले हजारो आंबेडकरवादी आंबेडकर नाहीत आमच्या मुलांनी नाही हे येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवा आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा एवढीच विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो जय भीम जय शिवराय खुदा फुद।